उचल लवकर.
जय भीम ताई, जय भीम. खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. चंद्रकांत दादा हसतायत.
दुसरं घे ना.
उज्ज्वला ताई म्हणता दादा सहा नंबर लाईक डन झालं. Thank you ताई, thank you. जेवण झालं उज्ज्वला ताई?
काय भाऊ?
चंद्रकांत दादा म्हणता उज्ज्वला ताई जय भीम, जय संविधान. वैशुताई म्हणतात मला पण सपोर्ट करा सर्वांनी. वैशुताईला पण सबस्क्राईब करा सर्वांनी, ते रिटर्न देतील तुम्हाला. वैशुताई माझ्या व्हिडिओला एक कमेंट करून ठेवा तुम्ही, मी तुम्हाला सब रिटर्न करतो सबस्क्राईब करून. रामादादा म्हणतात साहेबाला माझं नाव सांगितले असते, साहेबाला तुमचं नाव सांगितले असते तर साहेब म्हटलं असता तो मोबाईल तू गप खिशामध्ये ठेवून पहिले मशीनचं पाय. <laughs> रामादादा. उज्ज्वला ताई म्हणतात नाही दादा जेवण नाही झालं, घाई घाई लाईव्हला आले तुमच्या. बरं बरं, ओके ओके, thank you ताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. चंद्रकांत दादा गेले का? चंद्रकांत दादा. उषाताईंनी पण आता नऊ वाजता लाईव्ह चालू केली. अगदी दादाची पण लाईव्ह चालू आहे आता. चंद्रकांत दादा म्हणतात उज्ज्वला ताई जेवण झालं का तुमचं? रामादादा म्हणतात कोणत्या कंपनीमध्ये आहे? माझ्या कंपनीमध्ये रामादादा मोठे मोठे कॉम्प्रेसर असतात ना, त्या कॉम्प्रेसरचे वॉलचे पार्ट बनतात बारके बारके, सगळे मॅन्युफॅक्चरिंग आमच्या कंपनीमध्येच होतं, मटेरियल सकट. म्हणजे त्या वॉलला लागणारे सर्व पार्ट आहेत ना, आम्ही सगळं मॅन्युफॅक्चरिंग करतो आमच्या कंपनीमध्ये.
आयटम तर
चंद्रकांत दादा म्हणतात ये इंगळे दादा एक विचारू का दोन विचारू? चंद्रकांत दादा चार विचारा, काही टेन्शन नाही, तुम्ही विचारा, मी सांगायसाठी बसलो इथं. चंद्रकांत दादा.
मग तुला ते पडलं, मग तुला अकरावी.
वैशुताई म्हणता जाते दादा थोडं काम आहे. हो ठीक आहे ठीक आहे वैशुताई, खूप खूप धन्यवाद तुमचं, खूप खूप आभार तुमचे, तुम्ही आले माझ्या लाईव्हला, सपोर्ट केला मला. चंद्रकांत दादा हसतायत. विचारा की दादा काय विचारायचं, एक विचारून सोड, चार चार विचारा. प्राजुताई आलेला आहे सात number like done, thank you ताई, खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये प्राजुताई. जेवण झालं का प्राजुताई? वाजत गाजत नाचत सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चंद्रकांत दादा म्हणता इंगळे दादा मग आज मंगळवार स्पेशल काय आहे? आज मंगळवार स्पेशल काय आहे का अजून मला काय माहिती नाही. आज आता भांडे घासायचा आवाज दिस येत असेल तुम्हाला. प्राजुताई म्हणतात श्री स्वामी समर्थ इंगळे दादा, श्री स्वामी समर्थ चंद्रकांत दादा, श्री स्वामी समर्थ ताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये तुमचं.
ते लागते.
प्राजुताई म्हणतात नाही दादा आता करायचं आहे. Okay okay. वैशुताई म्हणतात माझ्या लाईव्हला पण येत जा दादा रात्री सात सात वाजता. ओके ओके, रोज रात्री सात वाजता असते का वैशुताई? बरं बरं, येईल येईल.
प्राजुताई सपोर्टिंग करतात. चंद्रकांत दादा म्हणतात प्राजुताई श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्राजुताई म्हणतात इंगळे दादा तुमचं जेवण झालं का नाही? चंद्रकांत दादा तुमचं जेवण झालं का नाही? माझं जेवण आता ताई लाईव्ह संपल्याच्या नंतर चंद्रकांत दादा रात्री दहा वाजता जेवतात.
मला इथे कपडा.
श्रीकृष्ण हेरोडे स्वागत आहे मामा तुमचं लाईव्हमध्ये. जय भीम मामा. प्राजुताई म्हणतात हां. चंद्रकांत दादा म्हणतात महाराज श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. प्राजुताई सपोर्टिंग करतात. Thank you ताई सपोर्टिंग, thank you supporting प्राजुताई, thank you. Meenakshi ताई आलेल्या आहेत. नमस्कार दादा साहेब. नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं खूप खूप लाईव्हमध्ये. आठ number like done. Thank you ताई, thank you. प्राजुताई सपोर्टिंग करतात. Thank you ताई, thank you. Meenakshi ताई जेवण झालं का तुमचं? सर्वांचं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. वाजत गाजत नाचत. मीनाक्षीताई म्हणतात प्राजूताई नमस्कार. चंद्रकांत दादा नमस्कार. प्राजूताई सपोर्टिंग करतात. Thank you ताई, thank you. मीनाक्षीताई म्हणतात हो ओके ओके. ताई आमचं जेवण नाही झालं अजून. आमचं माझं जेवण आता लाईव्ह संपल्याच्या नंतरच. प्राजुताई म्हणतात श्री स्वामी समर्थ. मीनाक्षीताई. चंद्रकांत दादा म्हणतात मीनाक्षीताई नमस्कार हो.